तिकडं तोंड करू. हां, इकडं हो.
अहो असं का?
तिकडं
अहो हे कोणता इंटरनॅशनल आहे ना हो?
ते आहे एका कंपनीचं. तुम्हाला काय करायचंय? तुम्ही का दुकान टाकता का?
काय टाकलं हे?
फवारा आहे फवारा, इंटरनॅशनल फवारा
कोणता असा कसा फवारा होती?
ते आहे. आम्ही हल्ले भादरणारे माणसं आणि तुम्ही हे काय काय करायचं असलं त्यांनी लवकर मंडपाकडे या. तुम्हाला करायची का? कर जराशी गेली का गळून? कोणा घातली? बायको ना तुम्हीच? तुमची करायची का महाराज?
आमची आहे, आमच्या नाही.
बर, कोणाची करायची मग सांगा लवकर. या या लो या या या.
चांगली करा बरं.
हो हो चांगलीच करू.
बायको म्हणली बाय कोठं कोणत्या वर्गापाशी गेली अशी करा चांगली.
हो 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 बसा बसा.
बसू का?
तिकडं तोंड करू. हां, इकडं हो.
अहो असं का?
तिकडं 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 तोंड,
हा
तिकडं तोंड म्हणलं तर तसं नाही, तिकडं पाय खाली घालून.
असं हा
इतक्या वाटलं का अक्कल नव्हती काय?
बस. कसं वारी खरे
ती ती दुसऱ्या वर्गाकडे असते ना वरी खाली वाची खुर्ची, ती नाही, ही मागं पुढी होती.
हा आर हा
हिला सांगता येत नाही कवा मागं पुढी होईन, तिचं सांगता येत नाही.
बरोबर कर कटिंग.
कटिंग करायची का? कशी करायची?
वन साइड
वन साईड का टू साईड?
टकली.
टकलीच का? बायको मारायची घरी गेल्यावर कस काय?
काय होत नाही, वाजते चांगलं जरा टन टन लगे.
हा, तरीच म्हणलं पळी घातल्यावर कसं वाजन.
हम्म, करा करा.
आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क
आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक
आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क
आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक वारिक वारिक आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक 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 आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक.
विवेक दर्पणा आयना दाऊ, वैराग्य चिमटा हलवू. आयना दाऊ, थांबा जरास.
अहो हे कोणता इंटरनॅशनल आहे ना हो?
ते आहे एका कंपनीचं, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही का दुकान टाकता काय आमच्या वणीत?
अहो हे सगळा वास सुटला याचा.
तसाच वास येतोय तुम्हाला. नवीन कटिंग करणार आहे तसाच वास येत असते.
बर बर करा करा.
विवेक दर्पण आयना दाऊ, वैराग्य चिमटा हलवू. कटिंग करून घेतो आता हो.
हो करा करा.
फवारा मारतो, थांबा. तुम्हाला भाजून घेऊ, थांबा.
अ, मारतो का रे?
आताच कसं मरशीन?
दमान जरा. अहो दमान.
दमानच आहे की,
अहो इथं दाबा येणार दमान, पुन्हा दमाना म्हणाले का?
दमानच आहे की. हा कटिंग करून घेऊ, कटिंग.
करा करा.
फवारा मारू, थांबा.
काय टाकलं हे?
फवारा आहे, फवारा, इंटरनॅशनल फवारा
कोणता असा कसा फवारा होती?
ते आहे. कटिंग करून घेऊ, थांबा आता.
करा करा.
ओरड ओरड.
ओ बापा, ओ दमाना, सगळे उपटून काढायचे तुम्ही तर.
दमानच आहे की,
ओ बापा, दमाना दमाना
दमानच आहे, दमानच करायलो की.
बापू, चांगली केली हो.
चांगली केली का?
जमली जमली.
जमली का? तशी जमत या. बायको आता म्हणली ना, माझ्याकडे येऊ नका ते.
नाही नाही.
ते तिकडंच तुमचं आणि तुमच्या बायकोचं. आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक.
वारी कामी आम्ही वारी क वारी आम्ही वारी क वारी क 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 वारी क वारी क आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क हो हो हो.
आता काय दाढी करून घेऊ, थांबा जरासे. दाढी करू दाढी.
अ करा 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 करा. अ दमान अ दमान.
दमानच आहे की.
तुम्ही तर मग केस सगळे केस उठून घेता का दाढीचे? आठमार फुटली पाहिजे.
करू करू, थांबा जरा दमान.
दमान.
बायको पाहायला जाते ना तुम्हाला?
अहो लग्न झाले हो मग.
झालं का?
दुसरी पाहता काय?
पाहावा म्हणलं तुमच्यासाठी. खरबी मधलीच
ओय, आमचा वस्त्राचा वस्त्र आहे आणला का?
नाही हो,
अहो हे तर म्हशी आहे करतात किंवा नाही?
कालच त्या माणसानं म्हशी भादरून घेतल्या, एक म्हशी ओरडली नाही त्याची तुमच्या वाणी.
दमाना जरा
दमानच आहे की अजून किती दमान करायचं हो?
तोंडात चली हो दमान.
आम्ही हल्ले भादरणारे माणसं आणि तुम्ही हे ओरडाय. हा आता
तुम्हाला काय मी हल्ले दिसलो का? जरा दमाने ना.
वाटला म्हशीवाणी दिसायला म्हणून हल्ल्या दिसले. दाढी कर
अहो काय, अहो तिथं मसळ बाजाराचा वस्त्र आहे ना.
वस्तर आहे, मस्तर आहे. ते मसळ भादरायच्या ह्याच्यात हाल्या आला म्हणतात ना,
बापो रे, तुम्ही तर मग आधीच कातडी काढता मी अंगात सगळ्या.
मरत नाही तर आताच दमा जरासं. नाही नाही नाही, बायको चांगली बघते ना.
दमाना
दमानच आहे की. इतकं कसं वाटलं जावं तुम्ही?
दमाना माझे सगळे कातडी काढायले. अहो कातडी निघायत अंगाच्या.
तुमच्या आली एक पण वरडला नाही. कालच त्याची कटलिंग गेली बघा ती कसं दिसायला.
नंबर एक नंबर एक.
नवनाथ नवनाथ. आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक,
आम्ही वारीक वारीक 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 आम्ही वारीक वारीक.
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
हो हो. भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू. बगला झाडू
हो
हात ऊपर करो,
ठीक है, करते हैं करते हैं.
करो ना.
आ दमाना जरा,
दमानच आहे की. इतके कसे वाटत आहोत तुम्ही? एक पण हाल्या ओरडायला नाही. तुम्हाला हाल्या म्हणाव का मसड म्हणाव?
काहीच म्हणू नका, माणूस म्हणा.
माणूस तुम्ही आटतच नाही तर तुमच्यापेक्षा शेळी बरी ओरडती. उड्डायला घंटा झालं, जरासं कमी वाटा.
करा करा बाबा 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 दमाना काय दमान माय कातडे काढायचं नाही पुन्हा दमान माहिले.
दमानच आहे की. कवर दमा दमान करायचं आता तरी जोऱ्यात.
आता नख काढून घेऊ. नख हाताचे काढायचे का पायाचे आधी?
हो काढा. कोटले काढा.
कुठले काढायचे का? डोक्याला नख आहेत का?
नाही नको ना, हाताला येत ना.
मग डोक्याला कुठली काढ म्हणजे कशी काढायची?
बाप्पो, अहो, नख काढून घ्याली का सगळे उपसून?
उपसून पुन्हा नख नाही केस नाही, तसेच मसोबाला सोडलेली.
आम्हाला का माझं भास सोडायचं काय?
सोडायचं ना, तुमची बायकोच का फुलं आलं मला.
दमाने.
दमानच आहे की.
अहो, उपसून घ्यायला सगळे तुम्ही.
पायाची काढू पायाची. इतके कसे ओरडत आहो?
अहो कुठून येतो तुम्ही? कुठले येता?
हात कोटले म्हणजे खरबीचाच आहे, कुठला आहे?
अहो इतके कशा सगळे मोय पायाची नख केली की.
नक्क कुठे आहेत सगळे सगळे गा तुम्हाला तुम्हीच काय म्हणले, पायापासून तर वरच्या शेंडीपर्यंत सगळं काढायचं.
अहो सगळे उपसू उपसू काय
आता काय उड्डायली
दमाने.
दमानच आहे की.
आ, दमाने माय सगळे रक्त झाले पाय, रक्त मुंबई झाला पाय सगळा.
बरं जाऊ द्या, तुम्ही इतके लढू नका. आम्ही वारी क वारी क आम्ही
आम्ही वारी क वारी क
आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क आम्ही वारी क वारी क
अजामत बारीक
करू हजामत बारीक
करू अजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
हो
हो.
चवरणा देऊनी हात सेना राहिला निवांत. आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक. करू हजामत बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक.
हो झाली मग आता निघा.
काही लावता का नाही पावडर गिवडर काही?
थांबा की तशी मालिश करायला सांगा की मग आधी कवा सांगणार होते.
सांगायला ना, तुमची कटिंगच आवरून गेली जवळ.
बरोबर. शॅम्पू हे लावून करायची ना?
नाही पावडर लावा, पाऊन्स पावडर चांगलं.
शॅम्पू डोक्याला घालायला
हा लावा लावा. अहो काय लावलं हे?
Shampoo shampoo इंटरनॅशनल.
कोणता शॅम्पू आहे? रा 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 रा. अरे बापा रा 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 रा.
ओरडू नका जास्त. शॅम्पू शॅम्पू चिक शॅम्पू नाही, इंटरनॅशनल शॅम्पू. उद्या सकाळी धुतला की निघून जाईन. कटिंग झाली, पावडर लावून घेऊ.
हा पावडर लावा. अरे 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 अहो लय बेकार वास आला त्या पावडरचा.
ते पावडर इंटरनॅशनल कंपनीचं, तुम्हीच इंटरनॅशनल कंपनीचा माणूस तर मग पावडर कोणत्या कंपनीचं लावा तुम्हाला?
अहो सगळे तुम्ही इंटरनॅशनल, तुम्ही सगळे इंटरनॅशनल आहेत का हो?
तुम्हीच इंटरनॅशनल आहेत, आम्ही कसं काय नसाव?
तुम्ही काही इंटरनॅशनल वापरायले आजकाल.
मग तुम्ही माणसंच इंटरनॅशनल आली आहेत आताचे. आता झाली मग मग माल हो मग तेच
हो पैसे आता मग हे मला केस चिटकून द्या, मग मी पैसे देतो.
आधी काला कटिंग केला जेवायला आलता का? कटिंग कटिंगला का जेवायला आल?
अहो मारता काय? अहो मग पाकिट घरी रेसून राहिलो.
पाकिट मला सांगू नको, ते आणून दे कुठून आणायचे ते.
आ बायकोनं काढून घेतलं.
ते मला सांगू नको, बायकोनं काढलं, लेकरानं काढलं, शेंबड्या लेकरानं काढलं, ते सांगू नको मला, पैसे दे तू.
तू मग हे पहिले पहिले केस चिटकून द्या, मग मी देतो पैसे.
तू कटिंग कायला कायला आलता? कटिंग कायला केली तू? तू पैसे द्यायला का खाला दोन? काढ लवकर पैसे.
दाढीचे.